बातमी आहे श्री क्षेत्र ओझर येथून. अष्टविनायकातील मुख्य स्थान असलेल्या श्री क्षेत्र ओझर येथे पहाटे चार वाजता श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष बाळकृष्ण कवडे व उपाध्यक्ष आणि सर्व विश्वस्त व पदाधिकारी यांच्या शुभ हस्ते श्रींना महाअभिषेक पूजा करून गणेश भक्तांसाठी मंदिर खुले करण्यात आले. पहाटे पाच ते अकरा वाजेपर्यंत सुमारे दीड ते दोन लाख भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतला. अंगारकी चतुर्थी निमित्ताने विघ्नहर मंदिरात फुलांची आरास व विघ्नहराला रेशमी जरीचा पोशाख परिधान करण्यात आला होता. तसेच सोन्याचे अलंकार श्री विघ्नहराला परिधान करण्यात आले होते. आलेल्या गणेश भक्तांसाठी देवस्थान ट्रस्ट मार्फत पार्किंगची व्यवस्था, शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था तसेच खिचडी वाटप करण्यात आले. तसेच अंगारकी चतुर्थी निमित्ताने कीर्तन, अभिषेक, बाप्पांची आरती, भजन, गंगा आरती, पोथी वाचन इत्यादी अनेक सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. विघ्नहर देवस्थान ट्रस्ट मार्फत आपला आवाज न्यूज नेटवर्क परिवाराचे सदस्य व ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांचाही शाल, श्रीफळ व श्रींची प्रतिमा देऊन सत्कार करण्यात आला. कोणताही अनुचित प्रकार घडू नये व तसेच गर्दीवर नियंत्रण ठेवण्यासाठी ओतूर पोलीस स्टेशनचे कर्मचारी, विघ्नहर देवस्थानचे कर्मचारी व होमगार्ड यांच्यामार्फत चोख असा बंदोबस्त ठेवण्यात आला होता. याच बातमीचा प्रत्यक्षदर्शी आढावा घेतलाय आमचे ओझर प्रतिनिधी मंगेश शेळके यांनी. पाहुयात.
अंगारकी चतुर्थी आहे. श्री क्षेत्र ओझरमध्ये आपला आवाजची टीम आलेली आहे आणि आपल्याबरोबर आहेत विघ्नहर देवस्थान ट्रस्टचे विद्यमान अध्यक्ष बाळकृष्ण कवडे. अ, तर मला सांगा कवडे साहेब की आज राज्याच्या कानाकोपऱ्यातून, जिल्ह्यातून अनेक भाविक भक्त, गणेश भक्त या ठिकाणी आलेले आहेत अ, बाप्पांच्या दर्शनासाठी. तर विघ्नहर देवस्थान ट्रस्ट मार्फत आपण या ठिकाणी गणेश भक्तांसाठी कशा प्रकारे अ, या ठिकाणी सोयी सो- सोयी सुविधा उपलब्ध करून दिलेल्या आहेत?
मी बाळासाहेब कवडे, अध्यक्ष, विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट. आज अंगारकी चतुर्थी, त्यामुळे भाविकांची प्रचंड गर्दी आहे. सकाळी चार वाजता मंदिर भाविकांसाठी खुलं करण्यात आलं. त्यावेळी अभिषेक करण्यात आला. अभिषेक सर्व विश्वस्त मंडळ अभिषेकाला हजर होते. सकाळी सात वाजता मंदिरामध्ये महाआरती घेण्यात आली. त्याचबरोबर गणेश यागाचं नियोजन करण्यात आले होते. भाविकांच्या सुविधेसाठी, भाविकांच्या दर्शनासाठी एक सुयोग्य रांग, त्याचबरोबर त्यांना पाण्याची सोय, खिचडीची सोय आणि एक आम्ही दोन महिन्यापूर्वी बनवलेलं पार्किंग, यामुळं भाविकांची पार्किंगची सुविधा खूपच चांगल्या पद्धतीत झाली. दुपारी बारा वाजता आरती घेण्यात आली आणि संध्याकाळी कीर्तनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला. कीर्तनाचा कार्यक्रम चालू असतानाच खास श्री सन्मान म्हणून आम्ही कुकडी माईच्या तीरावर गंगा आरतीचं आयोजन नियोजन केलेलं असतं.
गंगा आरतीच्या कार्यक्रमाला खूपच मोठ्या प्रमाणात प्रतिसाद लाभतोय आणि भाविक भक्तांना वेगवेगळ्या प्रकारचा आनंद, धार्मिक आनंद देण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. भाविक भक्तांचा ओढ दिवसेंदिवस गणपती बाप्पा वाढलेला आहे आणि त्याचमुळे आमच्याकडं देणग्यांचा ओघ खूप मोठ्या प्रमाणात चालू आहे आणि त्या देणग्यांचा उपयोग फक्त भाविकांचा पैसा भाविकांसाठी या संकल्पनेतून आम्ही तो भाविकांच्या सुखसुविधेसाठी वापरत असतो.
नमस्कार, मी तुषार कवडे, उपाध्यक्ष, श्री विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट. यासाठी आ- आपण अ, भक्तभवन चार तसेच पार्किंग एरियामध्ये सुसज्ज अशी पार्किंग व्यवस्था आहे. त्यासाठी अ, एक तीस ते पस्तीस लोक गार्ड म्हणून तिथं अवेल अवेलेबल आहेत. अ, तसेच अ, दर्शन रांगेची पण सुविधा आपण केलेली आहे.
नमस्कार, मी संतोष कवडे, विश्वस्त देवस्थान विघ्नहर देवस्थान ओझर. आज आपण अंगारक अंगारकी योगा अ, श्रावणामध्ये आलेल्या, बरेच वर्षांनी आलेल्या अंगारक योगामुळे जो महाप्रसाद ठेवलेला आहे तो महाप्रसाद अ, दुपारपर्यंत आपण अ, खिचडीचं नियोजन केलेलं आहे उपवासासाठी आणि स्वच्छ पाणी, अ, फिल्टर अ, फिल्टर पाणी आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या ल- ह्या बऱ्याच वर्षांनी आलेल्या श्रावण महिन्यामध्ये आलेल्या अ, अंगारक योगामुळं आपण अ, लगेच लागोपाठ अ, जी येणारी यात्रा आहे अ, भाद्रपद चतुर्थी, याचं पण अ, आम्हाला अ, नियोजन करताना अ, लागोपाठ अ, या गोष्टीचा बऱ्याचशा गोष्टीचा पाठपुरावा करण्यास अ, करण्याचं आम्ही नियोजन केलेलं आहे.
नमस्कार, मी विनायक मांडे, विश्वस्त विघ्नहर गणपती देवस्थान ट्रस्ट. अंदाजे तीन चार लाखाच्या आसपास भाविक येण्याची शक्यता आहे आणि सकाळपासून भरपूर भाविक येऊन गेलेत आणि संध्याकाळच्या या टायमिंगला ज्या कमीत कमी दहा साडेदहा वाजेपर्यंत चार साडेचार लाखाच्या आसपास भाविक येतील ओझरला.
या ठिकाणी कोणत्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये म्हणून देवस्थान ट्रस्ट मार्फत कोणकोणत्या योजना या ठिकाणी राबवल्या गेल्या आहेत?
सकाळी पाच वाजता मंदिर उघडण्यात आलेलं आहे. तेव्हा आपले देवस्थान ट्रस्टचे एक सत्तर ते ऐंशी कर्मचारी तेव्हापासून काम करत आहेत. त्यानंतर आम्ही दक्ष पोलीस, कमीत कमी एक तीस ते पस्तीस दक्ष पोलीस बोलवले आहेत. त्यांच्यामार्फतही सर्व ठिकाणी लक्ष दिलं जात आहे. तसेच ओतूर पोलीस स्टेशनमार्फत आम्ही ए पी I Thate साहेबांना कालच फोन करून अध्यक्षांनी बंदोबस्त मागवला होता. त्यांनी तसेच सहकार्य करून बंदोबस्त आज पाठवला आहे. अशा प्रकारे दक्ष पोलीस, देवस्थानचे कर्मचारी व पोलीस यांच्यामार्फत आम्ही सर्वतोपरी सुरक्षित करण्याचा प्रयत्न करत आहे. धन्यवाद.